नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अमरावती या अंतर्गत औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ANM, staff nurse यासारख्या पदांची भरती निघालेली आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत या 4 पदांची भरती निघालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत या 4 पदांची पात्रता काय आहे आणि याच्या एकूण जागा किती आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद अमरावती या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. स्त्री वैद्यकीय अधिकारी 2 जागा, पात्रता मागितली आहे MBBS किंवा आयुष. ठीक आहे. नंतरची पोस्ट आहे ANM किंवा staff nurse 2 जागा, याची पात्रता मागितली आहे ANM किंवा GNM किंवा BSc nursing आणि रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे. नंतरची पोस्ट आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ 2 जागा, याची पात्रता मागितली आहे SSC dmlt आणि रजिस्ट्रेशन असणे आवश्यक आहे. नंतरची जागा आहे औषध निर्माता 2 जागा, याची पात्रता मागितली आहे D form किंवा B form आणि रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुमची नेमणूक या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने होणार आहे, म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाची तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे. आणि कशा प्रकारचं तुम्हाला मानधन दिलं जाईल हे या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, तर वरील 1 ते 4 पदे तालुका धारणी व चिखलदरा मेळघाट क्षेत्रातील रहिवासी असणे बंधनकारक राहील. ठीक आहे. जे विद्यार्थी धारणी चिखलदरा मेळघाट क्षेत्रातील असेल त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल, त्यांना या ठिकाणी घेणार आहे. ठीक आहे. भरती प्रक्रियेचे संपूर्ण अधिकार, पदे कमी जास्त करणे, भरती प्रक्रिया रद्द करणे इत्यादी सर्व अधिकार अध्यक्षांना राहणार आहे. तर अर्ज सादर करण्याचा पत्ता जिल्हा स्त्री रुग्णालय अमरावती. तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करावा लागेल. जिल्हा स्त्री रुग्णालय अमरावती EMS विभाग 108 या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करावा लागेल. स्वतः नेऊन द्यायचा, पोस्टाने पाठवायचा नाही. ठीक आहे. याची अंतिम तारीख आहे 29 डिसेंबर. 29 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हा अर्ज दिलेल्या पत्त्यावर स्वतः नेऊन द्यावा लागेल. 29 डिसेंबर सायंकाळी 5:45 वाजेपर्यंत अर्ज स्वतः नेऊन द्यायचा. याची अंतिम तारीख आहे 29 डिसेंबर. तर बघा मित्रांनो, हा संपूर्ण अर्ज दिलेला आहे. हा अर्ज तुम्हाला भरावा लागेल, याला डॉक्युमेंट जोडावा लागेल आणि डॉक्युमेंट जोडून दिलेल्या पत्त्यावर 29 डिसेंबर सायंकाळी 5:45 वाजेपर्यंत नेऊन द्यायचा. ठीक आहे. 29 डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. आणि मित्रांनो, अर्जासोबत व्यवस्थित डॉक्युमेंट जोडायचे तर तुमची निवड यादी तयार केल्या जाईल आणि ती निवड यादी त्यांच्या वेबसाईटवर उपलब्ध केल्या जाईल. ही साईट लक्षात ठेवायची. या साईटवर तुम्हाला संपूर्ण यादी मिळवली जाईल.
तर 29 डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. मित्रांनो, लक्षात ठेवायचं, मेळघाट क्षेत्रातील धारणी, चिखलदरा या ठिकाणची ही भरती आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर अमरावतीमधील पत्त्यावर तुम्हाला अर्ज नेऊन द्यायचा आहे. 29 डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. 5:45च्या अगोदर तुम्ही तो अर्ज नेऊन देऊ शकता. आणि हे जर PDF तुम्हाला लागत असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.